हे बघा मित्रांनो, आज मी आलेलो आहे माझ्या जुन्या शाळेत, पळसुंड आश्रम शाळेत. हे बघा, इथंच माझी जुनी आश्रमशाळा, म्हणजे इथंच मी शिकलो आधी. आता काय सांगू गाईज, तेव्हा हॉस्टेल नव्हता आम्हाला. आम्ही कुठे राहत होतो माहीत का? हे असं हे वर्गांना साधं वर्ग होतं काय रे?
हा मग.
आम्ही इकडे राहत होतो. तसे हे काहीच नव्हता हॉस्टेल. फक्त आम्ही चौथीपासून होतो तर दहावीपर्यंत, समजा मी इथं 10 वर्ष काढली ना, चौथीपासून 10 वर्ष काढली चला. तर हॉस्टेलमध्ये असा म्हणजे वाटायचं, आम्ही जाऊन ते सांगायचो मामाला हा रूम तो रूम, फक्त असा सांगत होतो. पण राहायला तर आम्हाला कधी भेटणार नाही, भेटला नाही. आणि आम्ही गेल्यानंतर लगेच हॉस्टेलच चालू झाला. म्हणजे याचा अर्थ आम्हीच पण होती होतो का काय नाही.
हा.
काहीच काय सांगू, आलोय तर
किती वाट बघितली त्याची आपण हा?
बहीण आणि लहान भाऊ होता ना, तर त्यांना सोडण्यासाठी आलेलो. हे बघा, सही वगैरे घेतले करायला आतमध्ये, सही वगैरे करून. आणि आम्हाला पण आज जायचं आहे नाशिकला. खूप टाइम झालेला आहे, पण काय करू आता, इथंच आमचा खूप अर्धा अर्धा तास इथंच गेला. आतापर्यंत अर्ध्यापर्यंत पोहोचलो पण नसतो. चला गाईज, बघत राहा तुम्ही पण. गाईज, आपण सध्या आहेत आता पंपावर, कारण की आपल्याला आपण ही गाडी घेऊन चाललोय ना आज. म्हणजे ड्रायव्हर मी नाही, भाड्याने गाडी बनवली ना, तुम्ही सांगा म्हणजे चालवायला पण मी जायचं काय नाही. पंपावर आपण आता डिझेल बिझेल टाकू, डिझेल टाकायला घेतलं तिकडं. आणि चला आता निघू मग, बरोबर का नाही गाईज?
आपण काय त्याला हटकला नाही, काय नाही, तर आपण काय.
हा कसला घाट आहे?
हा, चिंचुतारा.
बघून घ्या गाईज, आपले पायलट ड्रायव्हर. जाम बेकार रस्ता आहे रे बाबा, जास्त कधी जात नाही, पण आता जायला लागले पुढं. <laughs> चला, आपलेच रायडर आहेत पुढचे, MT वाले.
हे बघ, आपले रायडर चालले.
एक जण आम्ही बाईकवर दिलाय पाठवून आणि आम्ही चाललोय सगळेजण पिकअप मध्ये गाईज.
तो आता माणसा बसेल.
तर बघा गाईज, आपण आता फायनली पोहोचलेलो आहेत त्र्यंबकेश्वर. बिल्डिंग ही भारी बांधलाय भाई इकडं काय. तर गाईज, आता फायनली आपण नाशिकमध्ये पोहोचलेलो आहेत आणि स्पेशल दादांच्या भरोश्यावर आलेलो आहेत. फक्त इथं माझे दादाच ओळखीचे आहेत, मला दुसरा कोणी ओळखत नाही. दादा घेऊन देसाल ना सामान?
हा मग, अरे आपला मित्र आहे, का नाही घेऊन देणार?
<laughs> मागच्या वेळेस पण जेव्हा आपल्याला शेगडी वगैरे घ्यायची होती ना, तेव्हा दादांनीच घेऊन दिलेली. नाशिकमधला काय मला तर माहीत नाही, सगळं दादांनाच माहीत आहे. दादा कसं नाशिकमधलेच आहेत ना. तर चला आता येतात कधी कधी आपल्या हॉटेलवर दादा, आणि व्हिडिओ पण बघतात रोज रोज, ते पण रोज रोज बघतात. सबस्क्रायबर्स आहेत, म्हणजे सबस्क्रायबर्स नाही, मित्र आहेत, त्याच्यानंतर सबस्क्रायबर झालेले आहेत. तर तुम्ही पण सबस्क्राईब करून टाका. चला आता बघा गाईज, आम्ही आलेलो होतो आता दुकानात सामान घ्यायला आणि भावा आपला ओम प्रकाश भावा आपल्याला भेटलेला आहे. Thank you so much.
धन्यवाद धन्यवाद दादा.
एक फोन केला, एक फोनवर आला, खूप छान वाटला, आनंद झाला.
भावाला भेटून चांगलं वाटलं मला पण, एकदम चांगलं आहे.
आम्ही भेटलेलो आधीच, आम्ही भेटलेलो आधीच, पण मग एक कॉल केला, एका कॉलवर लगेच येऊन गेला.
याला बिंदास सपोर्ट करा तुम्ही. हा.
खूप खूप धन्यवाद भावा, एकदा thank you परत.
धन्यवाद धन्यवाद.
आणि हा गाडी घेतलेली आहे LX6 अशी काहीतरी आहे ना, XL.
एक्सेल एक्सेल Maruti सुझुकीची.
हा हा तर खूप छान गाडी आहे, मला खूप आवडली. हा काय काय पण बोल यार, एक नंबर गाडी.
हा, धन्यवाद धन्यवाद.
तर चला सपोर्ट करत राहता आपण आता आमच्या
काही याला पण सपोर्ट करा. हा पण एकदम चांगला मुलगा आहे आणि गरीब मुलगा आहे, तरी याला सपोर्ट बिंदास करा तुम्ही.
काय नाही, सगळं तुमच्या आशीर्वादामुळे होत आहे, बरोबर का नाही?
बरोबर बरोबर.
चला गाईज भेटू आता. तोपर्यंत सगळं सामान अजून चायनीज चालू करणार आहेत ना, चायनीजसाठी सगळं सामान घ्यायला घेतलं आम्ही. तर चला सगळं सामान घेऊन टाकूया गाईज. ओके, आता गाईज आम्ही आलेलो पूर्ण गोडाऊनमध्ये. काय सांगू यार, कोणती आता याच्यातून कढई घेऊ असा झालाय. हे बघा भरपूर काही काही आहे इथं. आपल्याला शेगडी घ्यायची आहे ना, हे बघा अशा प्रकारे शेगड्या, खूप साऱ्या शेगड्या आहेत इथं. बघू आता कोणती आपल्याला घ्यायची आहे का नाही. बघा गाईज आता सध्या आम्ही सामान घेतलेलं आहे आणि ओमप्रकाश भावाने आणि दादांनी फुल सपोर्ट केलेला आहे सामान घेण्यासाठी. कुठं काही दुकान आम्हाला तर काहीच माहीत नव्हतं, सगळं यांनीच सांगितलेलं आहे. Thank you so much दादा, खूप खूप तुमचा आभारी आहे. बघा काय जेवढं सामान घेतलंय, अजून तर आपल्याला सामान घ्यायचं आहे, फक्त स्टार्टिंग आहे, अजून भरपूर सामान घ्यायचं आहे. अजून कंटिन्यू तुम्ही बघत राहा गाईज.
लायटर 70.
ओके बघा गाईज तिकडे सगळ्या शेकड्या बेगड्या सगळा घेऊन ठेवला. काहीतरी किती झाला रे, 13,500 काय 900 काय 13,500 ना, 13,500 झाला. ओम भाऊ पण आपल्यासोबतच आहेत. Thank you so much एका फोनवर आल्याबद्दल ओम भाऊ. <laughs> तर बघा आता भांड्याच्या दुकानात आलोय. आता इथे आपल्याला डस्टबिन, त्याच्यानंतर काही काही भरपूर सामान लागेल, ते सगळं घ्यायला लागेल. तर बघू चला अजून घ्यायचं आहे काही काही. काहीच फायनली आता आपण काय घेतलं, भांडे घेतले ना.
भांडे घेतले आता प्लास्टिकचे सामान.
हा भांडे घेतले सगळे तिथून. आता चला दादा प्लास्टिकच्या दुकानात घेऊन जाणार आहेत. आता प्लास्टिकच्या दुकान दादांनाच माहित आहे कुठं आहे, इथंच आहे का? अरे बापरे खाली आहे पूर्ण.
हा
ठीक आहे चला जाऊन बघूया.
ते घेऊन ठेवायला त्यांना.
हा ठीक आहे अतुल.
हे बघा प्लास्टिकचे भांडे काय
हा
हे होलसेल आहे. होलसेल कधी लागले तर मला सांगा.
हा
हा माझा मित्र SACHIN BHOVAR.
दादा SACHIN BHOVAR घेऊन दे.
हे होलसेल.
बघू खूप काय काय आहे, आपण सगळ्या गोष्टी घेणार आहे तिथून गाईज.
ओके बरं आता घे, तुला काय घ्यायचं?
या ना. फायनली गाईज आता आपण हे बघा इथं दादा पण आहेत आणि ज्याच्यावर चायनीजचं सामान होतं सगळं नूडल्स बिडल्स डायरेक्ट आपण गोनच घेऊन टाकलेले आहे. हे बघा एवढं पार्सलसाठी हा सगळं एवढं सामान आहे.
सामान. हा
आपल्याला माहित आहे का जे जे आणलंय नेलंय आपण ना ते 15 दिवसात सगळं संपणार आहे, तरी पण मग एमर्जन्सीला, बरोबर का नाही?
हा
ठीक आहे, तोपर्यंत सपोर्ट करत राहा. दादांनी तर खूप सपोर्ट केला जाम, म्हणजे खूप दादांचे आभार.
मध्येपर्यंत सपोर्ट करू याच्यासाठी. आपला सगळा मित्र आहे खास.
काम सोडून आले 1500 2000 रुपये रोज आहे, 2000 रुपयाचा काम सोडून आले माझ्यासाठी.
काही नाही काही नाही ते काही नाही.
हीच माणुसकी आवडली.
आज ते 2000 ते मला देणार आहे, त्याच्यामुळे मी खुश आहे, काही टेन्शन नाही.
हा देईन ना बस काय. ठीक आहे काय
काय 1000 रुपये बुडावले, 2000 रुपये.
सामान घेऊ आणि लगेच निघू आता.
त्याने 1000 रुपये ना फोन पे टाकले तिथे.
सगळं आमचं सामान वगैरे घेऊन झाला. टोटल इथं बिल आपला किती झाला? 12,000 काय झाला, 12,000.
12,000.
आणि ते किती झाला? 13,600.
13,600.
माझ्या समजा का 30-35 हजार तर डायरेक्ट एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट करायला लागते तेव्हा कुठे धंदा चालू होतो.
500.
असा नाही का धंदा चालू करण्यासाठी इन्व्हेस्टमेंट नाही, इन्व्हेस्टमेंट प्रत्येक गोष्टीला आहे का नाही दादा? आणि ओमकार पण लगेच आलेला आहे. बापरे काय स्पीड आहे. आम्ही इथं तिघंच आलेलो, दादा आणि मी, कारण की आमच्याकडे सामान होतं ना. हे बघा सामान आता न्यायचं आहे. आम्ही गाडी लावलेली आहे तिकडे पार्किंगला आणि पार्किंगला गाडी लावून इकडे आलेलो आहे. सामान आता आम्ही घेतलं, आता डायरेक्ट आम्ही जाणार तिथे सामान घेऊन स्कूटीवर. एक बाईक आहे आणि ओमकारची स्कूटीवर आहे हीच ना?
हो.
हां, ही स्कूटी आणि दादांची गाडी. असं करून आता आम्ही जाऊया. तर तुम्ही पण कंटिन्यू बघत राहा गाईज. बघा आम्ही सगळा सामान वगैरे आतमध्ये दिला टाकून. आता आम्ही एवढे जण आहेत. आणि आता बघा ओमकार भावाने गाडी घेतलेली आहे ना, स्कूटी नाही का ना, मोठी गाडी, त्याची पार्टी आता. तर चला सध्या जाऊन येऊ, थंडा बिंडा पिऊन आलो आम्ही लगेच गाईच. चला चल काहीतरी घेऊन येऊ.
काहीतरी घेऊन.
चला गाईज, लवकर लवकर. Thank you so much Omkar भावा इकडे, thank you so much तुझा वेळात वेळ काढून आल्याबद्दल खूप खूप आभारी.
धन्यवाद धन्यवाद.
त्याचबरोबर दादा thank you so much, खूप बरा वाटला.
कधी आले तर या परत नाशिकला, काही गरज पडली तर या.
हो हो, खूप वेळ काढून आले, खूप छान वाटलं.
मस्त. चालेल चालेल, येतो मग 12 तारखेला येतो.
पूर्ण कुठून लय लय लांबून आणले. ठीक आहे चालेल, या 12 तारखेला.
12 तारखेला
हां चालेल, ठीक आहे, चला बाय बाय.
चालेल.
तर आपण आता निघालेलो आहेत घराकडं. हे बघा कसं दिसतो का मी तुम्हाला इथं?
नाही, नाशिकला आहे ना.
ट्रॅफिक पण चला लागायला तर हळूहळू संध्याकाळ पडले ना, करून घेऊ आपला काम झालेलं आहे आता फटाफट.
तुम्ही कधी येणार आहेत?
शिवाजी छत्रपती महाराज 5 मेंढे परमेश्वर सातपूर, सातपूर नाका. आता चला निघूया घरी डायरेक्ट का नाही.